काढा की शर्ट.
गणेश केसकर यांची तब्येत जी आहे ती खालावलेली आहे.
बटन सगळे का वरचे तीन काढा, महत्वाचे काढा. मग एक राहू दे, एक दोन राहू दे.
आज उपोषणाचा अकरावा दिवस आहे. दीपक बोराडे, विजय तमनर आपल्या सहकार्याची काळजी घेत आहे. मी ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला या ठिकाणी बोलवलं आहे.
पाणी वगैरे बघा थोडं.
नाही, तब्येत लई वीक झाली.
आला का ड्रायव्हर? आला का?
ए बाळा, एक दोन मिनिटाचा लाईव्ह कर.
हळूच खाली गेलं पाहिजे.
हा, दोन मिनिट.
सोमा, ए सोमा,
ॲम्ब्युलन्सवाल्याला येऊ द्या ना. ॲम्ब्युलन्स ए, थोडी हवा सोडा बरं इकडून.
आणा रे लवकर.
अरे, इकडून हवा सोडा. एक दोन मिनिटं ते चालू करा, कूलर चालू करा.
ए फॅन इकडे करा चालू, चेहऱ्याकडे करा फॅन.
इथं करा, त्याला असं करा थोडंसं फॅनला थोडं असं इकडे फिरवा, फिरवा, फिरवा.
पुढं आणा थोडा.
हा, गणेशराव पाणी घेतात थोडं. उठून बसा. धरा रे, धरा रे, धरा रे, धरा. पाजा, तुमच्या हातानंच पाजा.
बस करा, बस, जास्त बस. इकडे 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 पाय, इकडे घ्या ना पाय. पाय घ्या इकडे.
सरका, ए, सरका, सरका, सरका.
हात घ्या अलीकडे. हात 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 अंगावर घ्या.
थोडं वर घेता.
हात अंगावर घ्या.
नाही नाही.
पाय पाय थोडं वर घ्या.
ए, आरामात.
उचला.
नऊ तारखेपासून पंढरपूर येथे हे उपोषण करते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि माऊली हळणवर यांची तब्येत बिघडल्यानंतर त्यांना कालच हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. त्यानंतर आज गणेश केसकर यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांनाही उपचारासाठी या ठिकाणी ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलकडे नेण्यात येते.